मी माझ्या जीवनासाठी घेणार नाही. अब या पुढे जेव्हा मी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये माझा मातंग बांधव शिकेल तर कुठलाही हरामखोर मास्तर, हरामखोर शाळा संचालक मातंग म्हणून माझ्या लेकराला बाहेर या शाळेच्या बाहेर काढणार नाही, याच्यासाठी मी शिकेल. म्हणून त्याने पस्तीस कादंबऱ्या, आयुष्य त्यांना निसर्गानं खूप कमी दिलं होतं, एवढी ताकद, एवढं निश्चय केला होता त्यांनी या देशात राहिले किंवा कुठले शिक्षणावर गेले, अधिकारी झाले, जात लपून राहतात. गाव आम्हाला मातंग समाजाची आहे की नाही, जातीचा लई म्हणजे छोटी जात वाटते का? हे देश जेव्हा निर्माण झालं, या देशामध्ये जेव्हा मानव निर्माण झाले तेव्हापासून, बुद्धाच्या काळापासून, त्याच्या अगोदरपासून या महाराष्ट्र या देशामध्ये मातंग आहे. दोनच जाती होत्या हो, महार आणि मातंग. आमचे मातंग बांधव राजे महाराजे होते, लढाया करत होते, शूरवीर होते, या देशाचं संरक्षण करते होते, या देशाला जगविणारे होते. हे कुठून मनुवादी लोक या देशामध्ये आले आणि या देशाने या देशामधल्या या सर्व जाती धर्माला फोडले, तोडले आणि आज आम्हाला एक या देशामधली गरिबी जात, छोटी जात, दारिद्र्यमध्ये असलेली जात म्हणून या देशामध्ये आमची अवस्था करून ठेवलेली आहे. जयंती आम्हाला साजरी जर करायचं असेल, शिक्षण घ्यायला पाहिजे. विचार डोक्यामध्ये आमचे एम आणि ध्येय असले पाहिजे. कोण तुमच्यामधून अण्णाभाऊ होऊ शकत नाही का? आपल्यामधून कोणी बाबासाहेब होऊ शकत नाही का? महात्मा फुले होऊ शकत नाही का? वस्ताद सार्वे होऊ शकत नाही का? होऊ शकतात. पण ते शिक्षण आमच्या मायबापांना, आमच्या लेकरांना दिलं पाहिजे. या देशामध्ये आमचं महारांचं महामानाचं शिक्षण बंद. बघा, या भारतामध्ये बुद्ध जन्मले, शाहू जन्मले, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती जन्मले, शाहू महाराज जन्मले, महात्मा फुले जन्मले, बाबासाहेबांची कर्मभूमी महाराष्ट्र, अण्णाभाऊची कर्मभूमी महाराष्ट्र. पण जेव्हा आम्ही या महाराष्ट्रामध्ये बघतो, एवढे महापुरुष आहेत, एवढं आयुष्यभर त्यांनी चळवळ केली, सर्व काही केलं, पण अण्णाभाऊचा समाज, बाबासाहेबांचा समाज, छत्रपती शिवाजी महाराजांचे ओरिजिनल चांगले माव मावळे आज सामाजिक कामामध्ये, राजकीय कामामध्ये आणि त्या मंत्रालयामध्ये आणि संसदेमध्ये नाही. म्हणून एक दिवस अण्णाभाऊ चिडून म्हणाले, ही न्याय व्यवस्था काही जणांची रखेल झाली आणि ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे ही न्याय व्यवस्था भ्रष्टाचाराने रंगीन झाली. काय शब्द बोलून गेले तुम्हा आम्हाला बाबासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, या महाराष्ट्रामधला प्रत्येक जातीचा माणूस, धर्माचा माणूस गुणा गोविंदानं आनंदानं निरोगी होऊन एका संघटित होऊन या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जगला पाहिजे. पण हे विचार कुठे गेले की आम्ही माथांग, आम्ही बौद्ध, आम्ही मराठा, अमुक तमुक ह्या गोष्टींमध्ये आम्ही उलझून गेलो, व्यस्त होऊन गेलो. आणि आज आम्ही आमची अवस्था शिक्षणामध्ये नाही, कुठल्या नोकरी वर्गामध्ये नाही, कुठल्या प्रगतिशील मध्ये नाही, कुठल्या व्यवसायामध्ये नाही, कुठल्या धंद्यांमध्ये नाही. आमच्या वस्त्या वेगळ्या, आमची घरं वेगळी, आमचे कार्यक्रम वेगळे. आज मला खूप चांगला आनंद वाटतोय, पंढरपूर नगरमध्ये सर्व जाती धर्माच्या आमच्या माता भगिनी आणि पुरुष या ठिकाणी येऊन जयंती साजरी करत आहे. अण्णाभाऊ मातंगाचे नव्हते हे डोक्यातून काढायला पाहिजे. अण्णाभाऊ या भारताचे होते आणि या भारतामधल्या या महापुरुषाचे अण्णाभाऊ होते. बाबासाहेब तेच, शाहू महाराज तेच, महात्मा फुले तेच. म्हणून ही जयंती आज आमच्यामध्ये वेगवेगळे लीडर तयार झाली आणि एक पक्षाची दलाल होऊन बसली. आमच्या वस्त्या आम्ही बघतोय की तेच घर सरकारने दिलेले घरकुलं आमच्या दारामध्ये आले, तेवढ्यावरच आम्ही शिकतोय. पण अण्णाभाऊचं नातं सांगून उद्या चार ऑगस्ट येत आहे, या महाराष्ट्रामधला सर्वात काळा दिवस, सतरा वर्षाचा लढा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या विद्यापीठाला नाव देण्यासाठी ज्या पोचीराम कांबळे साहेबांनी, ज्या मातंग बांधवांनी आणि जनार्दन मोवाडे साहेबांनी एका दिवशी एका वेळी त्या नामांतरासाठी शहीद झाले. शहीद झाले नाही, गौतम वाघमारेसारखं मेले नाही, त्यांना मारल्या गेलं. ते दिवस सुद्धा, ती जात सुद्धा, तो माणूस सुद्धा आमची ओळख असली पाहिजे. आणि तो दिवस उद्याचा चार आहे, त्या दिवसासाठी मी या ठिकाणी अभिवादन करतो. अण्णाभाऊ साठेंची जयंती थाटामाटामध्ये बॅनर लावली आणि त्या बॅनरावर, कित्येक बॅनरावर मी बघितलंय की अण्णाभाऊचा छोटा फोटो, नको ते थोबडे, नको ते केस, नको ते गॉगल लावून मोठमोठाले फोटो. ज्या लोकांनी अण्णाभाऊचा विरोध केला, ज्या समाजाचा विरोध केला, ज्या जातीचा विरोध केला, ते पडद्यावर नाही, पण आज आम्ही त्याच लोकांना त्या पडद्यावर आणून ठेवलंय.
तुमच्यामध्ये असलेले असे साहित्यिक, असे विद्वान माणसं, असे मंडळी यांचे फोटो लावा, बॅनरवर चालतील. अण्णाभाऊ स्वाभिमानानं तुमचा आहे की नाही आनंद आनंदामध्ये राहतील तुमच्या. म्हणून मला या ठिकाणी म्हणायचंय की तो लीडर नाही जो लीडर बॅनरवर आहे, जो लीडर फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर आहे, तो लीडर एखाद्या मौतीला, एखाद्या लग्नाला भाषण जोरात करतो तो लीडर नाही. लीडर व्हावा व्हावा असेल तर अण्णाभाऊ सारखं लीडर व्हा. कोणाच्या सुखादुखामध्ये, अडी अडचणीमध्ये, अन्याय अत्याचारामध्ये, कोणाच्याही संकटामध्ये धावून जाणे. आणि आज तर एवढं महाराष्ट्र प्रगतिशील आमचा महाराष्ट्र आहे, पण या महाराष्ट्र सरकारनं आमचं शिक्षण बंद केलंय, आमच्या अठरा बंद केल्या, आमच्या कित्येक गावामध्ये पाणी बंद आहे, आमच्या कित्येक गावामध्ये आम्हाला ओवाळे टाकल्यासारखं वातावरण आहे. लीडर जर बनायचं असेल तर त्या लोकांना, त्या समाजाला आम्हाला मोकळं करा. गौळचं कंधारचं प्रकरण माहिती आहे. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा करण्यासाठी सर्व जाती जातीवादी लोक गावातलेच नाही तर त्या कंधारमध्ये, कंधारमधलेच नाही तर नांदेडमध्ये एका जागी आले आणि त्या ठिकाणी माझा माथंग बांधव पंच्याऐंशी घरं असलेला एका एका तरुणाला मारलं, एका एका म्हाताऱ्या माणसाला मारलं, लहान लेकराला सोडलं नाही. एवढी चीड या लोकांमध्ये आजही आहे. चीड असू द्या, आम्हाला परवा नाही त्या चिडीची, पण त्या चिडीचा बदला घेण्यासाठी सगळ्या मातंग बांधवांनी एका जागी यावं, हीच जयंती खरी आहे. अण्णाभाऊचा याच्यानंतर कुठंच महाराष्ट्रामध्ये अपमान होणार नाही. ही चळवळ जर करायचं असेल तर ती जयंती किंवा तो कार्यक्रम करण्याचा हक्क आम्हाला. म्हणून मला म्हणायचंय त्या जातीवादी लोकांना, मत देखो इन झोपड़ियों में, इनमें तो क्रांति पलती है, बगावत हम करते नहीं, यही तो हमारी गलती है. जिस दिन हम बगावत पर आ जाते तो मां कसम ये जमाना हिला देते. ये देश में भीमराज का संविधान न होता तो ये भारत हम कब का जला कर राख कर दिए. मला वाटतं मी जास्तच बोलतो, वक्त्यांना वेळही कमी भेटते. एक शेवटचं तुम्हा सर्वांना सांगतोय, कार्यकर्त्यांना सांगतोय, बालाजी दादा, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तू कर. बालाजी दादाचा एक वेळ होता, एक काळ होती, आता बी आहे, पण ते चळवळीपासून दूर आहेत. का?
मला भेटलं नाही, त्याचं उत्तर मला भेटलं नाही. म्हणून मला म्हणायचंय, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तू कर, तेरे और तेरे समाज के रास्ते में आए हुए चट्टानों को उड़ाने की बात अभी तू कर. तुम्हारे भी रगों में अगर अन्ना भाऊ का लहू बहता होगा तो मां कसम अन्ना भाऊ के दुश्मनों को मिट्टी में जिंदा दफनाने की बात अभी तू कर, बात अभी तू कर. जय अण्णा, जय लहुजी. धन्यवाद दादा.
आहे. सन्माननीय शंकर मोरे यांचा सत्कार सन्मान्य बालाजी करणकर यांना विनंती करतो की सन्माननीय शंकर मोरे यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर.